नमस्कार, मी डॉक्टर तरंगे सर, संचालक, श्री कोचिंग क्लासेस, निलंगा व लातूर ब्रँच. आत्ताच बारावी व दहावी बोर्ड परीक्षेचा निकाल लागलेला आहे. त्याबद्दल सर्व दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे माझ्यातर्फे व श्री कोचिंग क्लासेसतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आमचा बारावी बोर्ड व दहावी बोर्डचा शंभर टक्के निकाल लागलेला आहे. दहावी बोर्डाचा निकाल आमच्या इथली विद्यार्थिनी शिंदे रागिनी हिने शंभर टक्के गुण घेऊन संपूर्ण सर्वप्रथम येण्याचा मान मिळवलेला आहे. त्याचबरोबर नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण घेणारे जवळपास शहाऐंशी विद्यार्थी आहेत. त्याच पद्धतीने गणित विषयामध्ये शंभरपैकी शंभर गुण घेणारे आठ विद्यार्थी आहेत. नव्याण्णव गुण घेणारे बारा विद्यार्थी आहेत. त्याचप्रमाणे सायन्समध्ये सुद्धा, विज्ञानमध्ये सुद्धा शंभरपैकी शंभर गुण घेणारे पाच विद्यार्थी आहेत. नव्याण्णव गुण घेणारे जवळपास सहा विद्यार्थी आहेत. इंग्रजी या विषयामध्ये नव्वदपेक्षा जास्त गुण घेणारे आमच्याकडे बत्तीस विद्यार्थी आहेत जवळपास. आणि इंग्रजी या विषयातला हायेस्ट गुण घेणारा विद्यार्थी आहे सत्त्याण्णव गुणाचा. त्याचबरोबर बारावीचा बोर्डाचा रिझल्ट लागलेला आहे. त्याप्रमाणे मॅथमॅटिक्समध्ये हायेस्ट अठ्ठ्याण्णव मार्क घेतलेल्या विद्यार्थ्याने, केमिस्ट्रीमध्ये हायेस्ट शहाण्णव मार्क आहेत, फिजिक्समध्ये हायेस्ट पंच्याण्णव मार्क आहेत आणि बायोलॉजीमध्ये हायेस्ट शहाण्णव मार्क आहेत. आणखी नीटचा रिझल्ट येणे बाकी आहे, एम एच टी सी ई टीचा रिझल्ट येणे बाकी आहे. त्याही निकालामध्ये आमची यशाची परंपरा कायम राहील. आमच्या कोचिंग क्लासेसमध्ये पहिली ते बारावीपर्यंतचे क्लास घेतले जातात. पहिली ते दहावीपर्यंत आम्ही ऑफलाईन व ऑनलाईन या दोन्ही पद्धतीनं मॅथ, सायन्स व इंग्लिश या विषयाचे क्लासेस घेतो. मराठी व सेमी माध्यमाच्या स्वतंत्र बॅचेस आहेत. दहावी या वर्गासाठी आम्ही मॅथ, सायन्स, इंग्लिश या विषयाबरोबरच आम्ही मराठी, हिंदी, इतिहास, भूगोल या विषयाचीही सेमिनारच्या माध्यमातून संपूर्ण तयारी करून घेतो. आमचं हे येणारं वर्ष हे पंचवीसावं वर्ष आहे. आमचं हे सिल्वर जुबली वर्ष आहे. इतक्या पंचवीस वर्षाच्या अनुभवातून आम्ही सांगतो की आमच्याकडला विद्यार्थी हा संपूर्ण परिपूर्ण सर्व विषयामध्ये तयार होतो. त्याचा रिझल्ट तुम्ही बघतच आहात. रिझल्टच्या माध्यमातून तुमच्या लक्षात येईल की पैकीच्या पैकी मार्क घेणारे सर्वात जास्त विद्यार्थी हे आमच्याच क्लासेसचे आहेत. त्याच्या मागचं कारण काय म्हणलं तर वर्षभराचं नियोजन असतं, परीक्षा असतात, वेळेवर सगळ्या विद्यार्थ्यांची तयारी करून घेणे असते. या सगळ्या गोष्टीमुळं हा रिझल्ट येतो. विद्यार्थ्याचे त्यामागचे कष्ट असतात, पालकांनी करून घेतलेली तयारी असते, या सगळ्याचं सामूहिक यश हे विद्यार्थ्याला मिळालेलं असतं. आता दहावी बोर्ड परीक्षा झालेल्या विद्यार्थ्यांना वाटतंय की आपण अकरावी बारावीसाठी काय करावं. आम्ही गेल्या दोन वर्षापासून नीट जेईच्या तयारीसाठी संपूर्ण एक्सपर्ट बाहेरली फॅकल्टी मागवलेली आहे, ज्यांच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये नॉमिनल प्रवेश करून दिवसभरासाठी सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ या वेळेमध्ये तीन सेशनमध्ये क्लास घेत होतो आम्ही. प्रत्येक सेशनमध्ये चार विषयाचे क्लास होतात, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायो. म्हणजे तीन सेशनचा जर विचार केला तर प्रत्येक विषयाचे तीन क्लास होतात. त्यामध्ये दोनच क्लासमध्ये आम्ही शिकवतो, तिसऱ्या क्लासमध्ये आम्ही त्या विषयाचा अभ्यास करून घेतो. जो विद्यार्थी कॉलेजमध्ये नॉमिनल प्रवेश करून आमच्याकडे क्लास करल तो विद्यार्थ्याचा अभ्यास सुद्धा करून घेण्याची तयारी आमची आहे. कारण आजकाल बघत आहोत आपण, विद्यार्थी घरी अभ्यास करत नाहीत. कॉलेज क्लास झाला की ते कंटाळतात आणि घरी अभ्यास करत नाहीत. त्याच त्याचाच विचार करून आम्ही आमच्या इथे एक नवीन पॅटर्न आहे की आम्ही असं सांगतो, विद्यार्थी क्लासला आला आणि घरी येऊन काही जरी नाही केला तरी सगळे अभ्यास करून घेण्याची जबाबदारी आमची आहे. नीट जेईसाठी आमच्याकडे एक्सपर्ट फॅकल्टी आहेत. मॅथमॅटिक्ससाठी प्रधान सर म्हणून आहेत, ज्यांचा दहा वर्षाचा अनुभव आहे वेगवेगळ्या ह्याच्यात. फिजिक्ससाठी आमच्याकडे अब्देश सर म्हणून आहेत नोएडा दिल्लीचे, त्यांचा बी जवळपास दहा वर्षाचा अनुभव आहे. सायन्स बायोलॉजीसाठी जया सिंग मॅडम म्हणून आहेत, ज्यांचा नीटमध्ये खूप मोठा अनुभव आहे आणि ते खूप बायोलॉजीमध्ये एक्सपर्ट आहेत. तीनशे साठ पैकी तीनशे साठ मार्क घेण्यासाठी काय करावं लागतंय याचं त्यांनी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करतील. आणि मी केमिस्ट्री विषय घेतो, मी M S C P H D आहे, त्यामुळं पंचवीस वर्षापासून अकरावी बारावीचं केमिस्ट्री या विषयाचं अध्यापन करत आहे. त्यामुळं अनुभवी शिक्षक असल्यामुळं तुमच्या विद्यार्थ्याची संपूर्ण तयारी करून घ्यायची जबाबदारी आमची आहे. आता आमचा रिझल्ट येईल त्यावेळेस तुम्हाला आमचा पॅटर्न लक्षातच येईल. तर मला म्हणायचं आहे की तुम्ही दहावी झाल्यानंतर अकरावी बारावीसाठी आता बाहेर लातूर वगैरे जायची आवश्यकता नाही. तिथं ज्या पद्धतीचं शिक्षण मिळतंय त्या पद्धतीचं, त्या क्वालिटीचं शिक्षण आम्ही या निलंगा शहरामध्ये उपलब्ध करत आहोत, जेणेकरून तुमच्या विद्यार्थ्याकडे कमी विद्यार्थी संख्या असल्यामुळं तुमच्या विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष दिलं जाईल, त्यांचा अभ्यास पण करून घेतला जाईल. त्यामुळं तुम्हाला विद्यार्थ्याची तयारी होत आहे का नाही हे वारंवार दर रविवारी आमच्याकडे परीक्षा असते. त्याचबरोबर आम्ही महिन्याच्या दहा तारखेला नीटची सातशे वीस मार्काची परीक्षा घेतो.
वीस तारखेला आम्ही जेईची तीनशे मार्काची परीक्षा घेतो आणि तीस तारखेला एम एच टी सी ई टीची आम्ही दोनशे मार्काची परीक्षा घेतो. ज्या रविवारच्या परीक्षा तर ह्या होतच राहतील, या रविवारच्या परीक्षा सोडून दर महिन्याला दहा, वीस आणि तीस तारखेला आम्ही नीट, जेई आणि एम एच टी सी ई टीची परीक्षा घेतो, जेणेकरून विद्यार्थ्याला सुरुवातीपासूनच पॅटर्न कळेल, किती प्रश्न असतात, किती वेळात सोडवले पाहिजेत, अशी सगळी तयारी आम्ही करून घेतो. तर मला दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना असं सांगायचं आहे की तुम्ही आमच्यावर शंभर टक्के विश्वास ठेवून आमचे क्लास जॉईन करा, आमची अकॅडमी जॉईन करा आणि संपूर्ण वेळ आम्हाला द्या. आम्ही तुमची तयारी करून घेऊ, तुमचा अभ्यास करून घेऊ आणि तुमचं जे डॉक्टर इंजिनियर होण्याचं स्वप्न आहे ते त्या स्वप्नापर्यंत आम्ही पोहोचवू तुम्हाला. त्यासाठी आता कुठलाही विचार न करता तुम्ही आमच्याशी संपर्क करा. आम्ही तुम्हाला नॉमिनल प्रवेश पण करून देऊ, कमी फीसमध्ये प्रवेश करून देऊ नॉमिनल, आणि तुमची सगळी तयारी करून घेऊ. त्याचबरोबर आता अकरावीतून बारावीत जाणारे काही विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी सुद्धा आता क्लास आमची चालू आहे, तेही तीन सेशनमध्ये चालू आहे, तेही त्या, त्याच पद्धतीने तयारी चालू आहे. आणि आता येत्या वीस जून पासून आमच्या सर्वच बॅचेस पहिलीपासून दहावीपर्यंतच्या चालू राहतील. दहावीच्या तर सध्या बॅच चालूच आहे, पण संपूर्ण रेग्युलर बॅचेस वीस तारखेपासून चालू होत आहेत. तर तुमचा विद्यार्थी जर आमच्या श्री कोचिंग क्लासेसमध्ये अनुभवी प्राध्यापकाच्या आणि शिक्षकाच्या माध्यमातून जर शिकला तर तुमच्या विद्यार्थ्याची संपूर्ण तयारी करून घेऊ आणि तुमच्या भविष्यामधील डॉक्टर इंजिनियर बनण्याचं स्वप्न पूर्ण करू आम्ही. आमच्याकडे रेग्युलॅरिटीला महत्त्व आहे, आमच्याकडे तयारी करून घेण्याला महत्त्व आहे. आम्ही जे बोलतो त्याच्यापेक्षा जास्त करून दाखवतो, हे विद्यार्थ्याच्या अनुभवावरून आणि ह्या येणाऱ्या रिझल्टवरून तुम्हाला दिसून येईल. आणि मागच्या पंचवीस वर्षाचा अनुभव आहे, त्यामुळे अनुभवी प्राध्यापकांचा आणि अनुभवाचा फायदा नक्कीच येणाऱ्या विद्यार्थ्यांना होतो. जर तुम्हाला क्लासेस जॉईन करायचे असेल तर माझा नंबर आहे शहाण्णव तेवीस अकरा एकवीस अकरा, या नंबरवर कॉल करा, मेसेज करा किंवा व्हॉट्सअप मेसेज करा. किंवा ही जर ॲड तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर या ठिकाणी व्हॉट्सअप म्हणून बटन आहे, त्या बटनला क्लिक करा, डायरेक्ट माझा व्हॉट्सअप उघडेल. तुम्ही तुमचं नाव, वर्ग, गाव टाका, आमचे कॉर्डिनेटर तुम्हाला संपर्क करतील आणि तुम्हाला त्या पद्धतीने चालू करून देतील. जे ग्रामीण भागात राहणारे विद्यार्थी आहेत दहावीपर्यंतचे, त्यांच्या त्यांच्या भागातील शाळेमध्ये राहतात, त्यांच्यासाठी सुद्धा आमच्याकडे ऑनलाईन क्लासची एक उत्तम अशी सुविधा आहे. दररोज आमचा हा जो क्लास आहे निलंग्यामध्ये होणारा, तोच क्लास तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने घरी करता येतो. तुम्हाला जर निलंग्याला येणं होत नसेल, तुमच्या गावामध्ये शाळेमध्ये तुम्हाला जर शिकवून शिकायचं असेल तर ह्या ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून तुम्ही तुमची तयारी चांगल्या पद्धतीने करू शकतो. सबंध महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये आज विद्यार्थी पूर्ण पहिली ते बारावीचे क्लासेस आमचे आज घडीला सुद्धा चांगल्या पद्धतीने करतात. ऑनलाईन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा पण रिझल्ट खूप चांगला आलेला आहे. शंभर पैकी शंभर मार्क घेणारे विद्यार्थी सुद्धा ऑनलाईनच्या माध्यमातून आहेत. तर तुम्ही आम्हाला संपर्क करा आणि तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी श्री कोचिंग क्लासेस जॉईन करा. तुम्हाला डॉक्टर इंजिनियर बनवण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू आणि तुमच्या स्वप्नापर्यंत आम्ही पोहोचू. धन्यवाद.